जालना. दुसऱ्याचं काय सुरू आहे हे मला माहीत नाही, पण मी अजित पवार यांच्या दौऱ्यात जात आहे. धनंजय मुंडे यांची बऱ्याच दिवसापासून तब्येत ठीक नाही, पंकजा मुंडे. आज अजितदादा पवार बीडच्या दौऱ्यावर आहेत. त्यावर पंकजा मुंडे यांनी बोलताना मी तिकडेच चालले आहे. धनंजय मुंडे आज या दौऱ्यात उपस्थित नाहीत. यावर त्यांनी बोलताना पंकजा मुंडे यांनी दुसऱ्याचं काय चाललं मला माहीत नाही, त्यांची तब्येत बऱ्याच दिवसापासून ठीक नाही आणि त्यामुळं अंजली दमानिया यांनी केलेल्या सुपारीच्या मुद्द्यावर बोलण्यास मात्र नकार दिलाय. दरम्यान आज पंकजा मुंडे ह्या संत भगवान बाबा आश्रम शाळेच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमानिमित्त बदनापूर तालुक्यातील आमवी गावात उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी लाडक्या बहीण योजनेवरही बोलताना या ठिकाणी महिला आहेत, त्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत, जर कुणी तुम्हाला त्रास देत असेल तर त्यांना सांगा माझा भाऊ मुख्यमंत्री आहे, जर ते तरीही ऐकत नसतील तर तुम्ही माझ्याकडे या, मग आपण त्यांना दाखवू, असा सल्लाही यावेळी पंकजा मुंडे यांनी उपस्थित महिलांना दिलाय.
आज इथे पंडित दीनदयाळ उपाध्याय संस्थेच्या माध्यमातून भगवान बाबा वस्ती शाळेच्या एका अ, वसतिगृहाच्या भूमिपूजनासाठी मी आलेली आहे. महामहिम रा- आमचे राज्यपाल राज, राजस्थानचे आमचे नेते अ, आदरणीय हरिभाऊ नाना बागडे यांचा खूप आग्रह होता मी इथे यावं आणि त्यांच्या आदेशावर मी इथे आलेली आहे. चांगला कार्यक्रम पार पडला. आता मला पळायचं आहे बीड जिल्ह्यात, कारण माझ्या जिल्ह्यातल्या कार्यक्रमाला उशीर झाला. इथे प्रत्येक गावात लोकांनी थांबवलं एक एक किलोमीटरवर.
बरं. हा, आज मोदी सरकार जे आहे ते अ, वक्फ अ, सुधारणा विधी मंडळात अ, ते आपलं अ, वक्फ अ, सुधारणा मंडळ अ, विधेयक अ, दाखल करणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
ते सादर करू द्या, ते बघीन काय वाटतंय. तर मोदी सरकार जर काही सादर करत असेल तर त्याचं स्वागत आहे, पण मी अजून ते बघितल्याशिवाय त्याच्यावर विस्तृत टिप्पणी नाही करू शकत.
आज
अवकाळी पावसा अवकाळी पावसामुळे जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान जे झालेलं आहे, त्या संदर्भात.
पंचनामा करून बघते ते कुठे आहे आता?
उन्हाळी मका, गहू आहे.
गहू काढलाय नशीब.
काही.
जिथे ते बघू ना आपण त्याचं मी तस- तहसीलदार कलेक्टरला सांगितलं.
आ- आज अजितदादा बीड दौऱ्यावर आहेत.
हो, मी पण तिकडेच आहे.
धनंजय मुंडे यांची तब्येत अचानक बिघडलेली आहे.
मला इथे उशीर झालाय. मला नाही माहिती आता, मी इथे आहे ना तुमच्यासमोर. मी ते दुसऱ्यांचे काय चाललंय थोडीच मला माहिती आहे. आता कोणाचं काय चाललंय मला काय माहिती. त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाले बरी नाही.
ताई, हिंदीमध्ये सांगा फक्त एवढंच. आज आज यहाँ आपने अ, शिलान्यास किया है.
काय सांगू? नाही, हिंदीचे काय विषय त्यांना काही.
चलो.